अभिनंदन करतो, विशेषतः आमच्या बुलढाण्याचे जिल्हाध्यक्ष काजी साहेबांचं. ज्यावेळेस अचानक तिथले आमदार सगळी कामं घेऊन, जसा उल्लेख थोडासा ओझरता प्रफुल्लभाईंनी केला, बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता या महायुतीच्या सरकारने 300 कोटी रुपयाची गॅरंटी दिली आणि तेवढे पैसे आम्ही MSC बँकेला द्यायला सांगितले. का तर आमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची आर्थिक नाडी म्हणून माझ्या बुलढाणा जिल्हा बँकेला ओळखलं जातं, ती बँक पुन्हा सुरू व्हावी ही चांगली भावना एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी, शेतकऱ्यांचं सरकार म्हणून आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. आपण ते केलं, परंतु नंतर मात्र तिथले व्यक्ती आपल्याला सोडून गेली. कुणाला द्यायचं, काय द्यायचं, अनेक उमेदवार होते. आम्ही काजी साहेबांना विचारायचो, काजी साहेब काय केलं पाहिजे, तुम्ही जिल्हा अनेक वर्ष सांभाळताय. काजी साहेबांनी मनोजचं नाव सांगितलं. तिथं तोताराम कायंदेंचे चिरंजीव ते देखील इच्छुक होते. खेडेकर साहेब ज्यांनी शिवसेनेकडनं उमेदवारी लढवली तेही इच्छुक होते, आपल्याकडे आलेले होते. अशा अनेकांनी, मी आता सगळ्यांची नावं सांगत बसत नाही, परंतु त्या शिंगणे साहेबांची पुतणी, मला वाटतं गायत्री शिंगणे, त्या पण नंतर तिकडं तिकीट मिळत नाही म्हणून आपल्याकडे आलेल्या होत्या. पण काजी साहेब मला प्रफुल्लभाईंना सुनीलजींना सांगायचं, कुणाचं ऐकू नका, तुम्ही फक्त मनोजला तिकीट द्या, निवडून नाही आलो तर तोंड दाखवणार नाही. आता हे असं बोलून सांगायचे, काही काही लावालाव्या करणार तर असतातच ते. अहो काजी साहेब आणि शिंगणे साहेबांची किती मैत्री माहिती ना तुम्हाला. ही सगळ्यात हलका सोपा मनोज कायंदे म्हणून ते नाव शिफारस करतायत का तर वन साइड शिंगणे साहेब निवडून यावे असलं काही काही बरंच सांगितलं. परंतु शेवटी संघटनेच्या जिल्हा अध्यक्षांच्यावर, संघटनेच्या मान्यवरांच्यावर, कार्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो आणि तो विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठेवला. काजी साहेब प्रचंड राबले, भुजबळ साहेबांची उत्तम सभा झाली, अनेक जण तिथं त्या ठिकाणी गेले, झटले. मनोज तसं बघितलं तर एक काँग्रेसचा हाडाचा कार्यकर्ता, जिल्हा परिषदेचा तो सदस्य होता. मी बाकीचं पण त्यांचं बॅकग्राऊंड सगळं समजून घेतलं आणि खरोखरीच काही काही कार्यकर्त्यांच्यावर ज्या पक्षामध्ये काम करत असतात तिथं अन्याय होतो, तशा प्रकारे मनोजच्या बाबतीमध्ये घडलं आणि मनोजनी मनापासून तिथं स्वतःचं पाठीमागचं असणारी काम आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकंदरीत आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या अर्थसंकल्पाच्या नंतर केलेल्या योजना, त्याही गोष्टीचा फायदा आपल्याला सगळ्यांना झाला. आत्ता परवाच आम्ही सगळेजण काही